नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
बापरे! घाटात ट्रकनं स्कूटीला चिरडलं, मृत्यू डोळ्यासमोर उभा राहिला, पण महिलेनं कसा जीव वाचवला, धडकी भरणारा व्हिडिओ. तसे तुम्ही बरेच व्हिडिओ पाहिले असतील, पण हा एक असा व्हिडिओ जो पाहिल्यावर तुम्हाला धडकी भरेल. ड्रायव्हिंग करता करता रस्त्यात असं काही घडतं की तुमच्या अंगावर काटा येईल. व्हिडिओ सुरू होऊन 5 सेकंद सुरू होत नाही तोच असं काही घडतं की कुणी विचारही केला नव्हता. कितीही अनुभवी ड्रायव्हर असला तरी घाटात गाडी चालवणं म्हणजे रिस्क आलीच. कधी कोणतं वळण येईल आणि थेट गाडी दरीत जाईल याचा नेम नसतो. त्यामुळे घाटात गाडी सावकाश चालवण्याचा सल्ला दिला जातो. तसेच मोठ्या गाड्यांपासून शक्य तितकं लांब राहून रायडिंग करा, कारण एखाद्या गाडीचा ब्रेक फेल झाला तर तुमची खरंच पंचायत होऊ शकते. याचंच उदाहरण देणारा एक व्हिडिओ समोर आलाय. एक महिला घाटातल्या रस्त्यावर स्कूटी चालवत होती, पण तिच्या पुढे चाललेला ट्रक अचानक थांबला आणि काही क्षणातच वेगाने मागे घसरू लागला. पाहता पाहता त्या ट्रकनं पाठीमागे असलेल्या स्कूटीला पार चिरडून टाकलं. एक तरुणी मृत्यूपासून इंचभर दूर होती, पण तिचे नशीबही तितकंच बलवान होतं. मृत्यूला स्पर्श करून ती परत आली. व्हायरल होणाऱ्या व्हिडिओमध्ये एक मुलगी अगदी मृत्यूच्या दारात होती, पण म्हणतात ना, काळ आला होता, वेळ नाही. याच बाबीचा प्रत्यय हा व्हिडिओ पाहून येतो. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, ट्रक पाठीमागे येऊ लागता स्कूटीवरील महिला घाबरली. जीव वाचवण्यासाठी तिनं स्कूटी सोडून पळ काढला. काही क्षणातच ट्रकनं स्कूटीला चिरडत पुढे धावत गेली आणि थेट एका झाडाला जाऊन आदळली. ही घटना नेमकी कुठं घडली आहे याबाबत अद्याप कुठलीही अधिकृत माहिती समोर आलेली नाही, पण हा अपघात मात्र पाहताना भयंकर वाटतो. सोशल मीडियावर दररोज अपघातांशी संबंधित व्हिडिओ शेअर केले जातात, ज्यातील काही व्हिडिओ पाहिल्यानंतर सर्वांनाच धक्का बसतो. हे अपघात टाळण्यासाठी एकच उपाय आहे, तुम्ही सदैव सावध राहा. @manobalv नावाच्या ट्विटर अकाउंटवरून हा व्हिडिओ पोस्ट करण्यात आला असून या व्हिडिओला लोक वारंवार पाहत आहेत. तसेच हा व्हिडिओ सोशल मीडियावर जोरदार व्हायरल झाला आहे.
आपल्या Hirkani News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.